श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये अन्नपूर्णा मातेबद्दल अतिशय सुंदर माहिती तुम्हाला ऐकायला मिळणार आहे. अन्नपूर्णा देवीची मूर्ती जवळजवळ आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये असते, पण अजूनही असे काही घर आहेत की ज्या घरांमध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती देवघरामध्ये नाही आहे. पण ही चूक करू नका. अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीशिवाय आपलं देवघर हे अपूर्ण आहे. भलेही तुम्ही कितीही महागडे महागडे यंत्र ठेवलेले आहात, वेगवेगळ्या वस्तू ठेवलेल्या आहेत, तुम्ही घरामध्ये वास्तुशास्त्रानुसार सगळं केलेलं आहे, अंगावर वेगवेगळ्या वस्तू परिधान केलेल्या आहेत, हातामध्ये शंभर प्रकारचे खडे घातलेले आहेत, पण तुमच्या देवघरामध्ये पाच मुख्य देव नसतील ना तर आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी आहेत ना तर त्या जास्त प्रमाणामध्ये तुमच्या आयुष्यामध्ये येऊ शकतात. बघा, मनुष्य जन्म म्हटलं की संकट अडचणी या येणारच, पण हे जर देव नसतील तर मग काय होतं की त्या अडचणींमध्ये आपण जातो आणि कितीही उपाय केले, कितीही सेवा केले त्याचे रिझल्ट आपल्याला मिळत नाही. याउलट असं वाटतं की जेवढी सेवा करतोय, जेवढे उपाय करतोय तेवढे संकट माझ्या आयुष्यामध्ये वाढतच चाललेले आहेत. म्हणजेच त्या विळखातून आपण संकटांच्या त्या बिकट परिस्थितीमध्ये आपण बाहेरच पडू शकत नाही, बाहेर पडण्याचा मार्गच आपल्याला दिसत नाही. मग आता असं समजू की अन्नपूर्णा देवीची मूर्ती तुमच्या देवघरामध्ये नाहीच, मग ती कोणत्या वारी घ्यावी, कधी घ्यावी, कोणत्या धातूची घ्यावी, यासाठी बरोबर अन्नपूर्णा देवीचा मंत्र कोणता, अन्नपूर्णा देवीची दररोज सेवा काय करावी किंवा अन्नपूर्णा देवीला नैवेद्य काय दाखवायचा, अशी बरीचशी माहिती. आणि तुमच्याकडे तुमच्या देवघरात ऑलरेडी अन्नपूर्णा देवीची मूर्ती असेल तर आपण सेवा कशी करावी, कोणत्या वारी करावी आणि अजूनही बरीच माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. हिंदू धर्मात देवी अन्नपूर्णाला विशेष स्थान आहे. अन्नपूर्णा मातेची अन्नाची देवी म्हणून पूजा केली जाते. अन्नपूर्णाच्या आशीर्वादानेच कुटुंबातील सदस्यांना अन्न मिळतं. जो भक्त खऱ्या श्रद्धेने अन्नपूर्णा देवीची आराधना करतो त्याचे घर कायम धनधान्याने भरलेले राहते. धर्मग्रंथांमध्ये अन्नपूर्णा देवीला अन्न, सौभाग्य आणि संपत्तीची देवी मानले जाते. आपल्याकडे लग्न झाल्यानंतर मुलीला माहेरातून सासरी येताना अन्नपूर्णा देवीची मूर्ती आणि बाळकृष्ण देवा देण्याची प्रथा आहे. अन्नपूर्णा देवी दिल्याने मुलगी ज्या घरी जाते त्या घरामध्ये देवी अन्नपूर्णेच्या रूपाने धनधान्याची संपन्नता व्हावी, त्यामुळे अन्नपूर्णा माता जी आहे तर ती मुलीला लग्न होताना दिली जाते. पण तुम्हाला माहीत नसेल, पण तुम्हाला दिली नसेल तर तुम्ही ती स्वतःसुद्धा घेऊ शकता.
काहीही हरकत नाही. असं काही नाही की मला मग माहेरातून घ्यायची आहे की स्वतः मी घेऊ शकत नाही, दुसऱ्यांनीच द्यावी लागते का, असं काही नाही. बघा, आपण आपल्या स्वतःच्या पैशांनी अन्नपूर्णा देवी घेऊ शकतो. सुरुवातीला तुम्हाला मी दिशेनुसार सांगते की माता अन्नपूर्णाचा तुम्हाला फोटो लावायचा असेल म्हणजेच प्रतिमा लावायची असेल तर कोणत्या दिशेला लावायची, मूर्ती ठेवायची असेल तर कोणत्या दिशेला ठेवायची आणि त्यानंतर देवघरामध्ये कोणत्या मूर्तीच्या बाजूला कोणत्या जागी अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची पण तुम्हाला सांगणार आहे. अन्नपूर्णा मातेची मूर्ती फोटो जर तुम्हाला घरामध्ये लावायचं असेल, मूर्ती ठेवायची असेल तर ईशान्य दिशा जी आहे तर ती सर्वात चांगली मानली जाते. उत्तर पूर्व दिशेच्या मधला जो कोपरा असतो त्याला ईशान्य दिशा म्हटलं जातं. उत्तर पूर्व दिशेला तुम्ही लावू शकता, कारण ही दिशा आहे तर ती देवांची दिशा मानली जाते. या दिशेला देवी देवतांचा वास असतो असं म्हटलं जातं. त्यामुळे या दिशेला, ईशान्य दिशेला तुम्ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती किंवा फोटो जो आहे तर तो ठेवू शकता. या दिशेला अन्नपूर्णा मातेचा फोटो लावल्याने घरामध्ये सुख, समृद्धी आणि सौभाग्य नांदते व जीवन आनंदी राहते असं म्हटलं जातं. अन्नपूर्णा मातेचा फोटो घरात लावल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होता आणि वास्तुदोषही दूर होतो. आपण ज्या घरामध्ये राहतो, भाड्याचं असू द्या, स्वतःचं असू द्या, त्या जागेमध्ये त्या घरामध्ये काही दोष असतील तर त्याचा जो नकारात्मक प्रभाव आहे तर तो कमी होऊ लागतो. जेव्हा आपण अन्नपूर्णा मातेचा फोटो ईशान्य दिशेला लावतो तेव्हा देवी अन्नपूर्णेचे आशीर्वाद सदैव आपल्या कुटुंबावर राहण्यासाठी मदत होते. अन्नपूर्णा मातेची मूर्ती जी आहे तर ती सुद्धा आपल्या घरामध्ये ठेवणं किंवा तुम्ही तुमच्या स्वयंपाकघरामधील जी उत्तर पूर्व दिशा आहे तर तिथे सुद्धा ठेवू शकता. या दिशेला जर तुम्हाला अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवणं स्वयंपाकघरात शक्य नसेल, ही मूर्ती तुम्ही पश्चिम दिशेला सुद्धा ठेवू शकता. यामुळे घरामध्ये कधीही अन्नाची कमतरता भासत नाही आणि कुटुंबामध्ये सुख शांती कायम राहते. तुम्ही साऊथ इंडियामध्ये जर गेलात, तुम्ही बघा तुमच्या तुम्हाला जवळजवळ त्यांच्या सगळ्यांच्या म्हणजेच किचनमध्ये तुम्हाला अन्नपूर्णा देवीची अन्नपूर्णा मूर्ती स्थापन बघायला मिळेल. तुम्ही स्वयंपाकघरात अन्नपूर्णा देवीची प्रतिमा लावू शकता. नसेल तर आपण आपल्या देवघरामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती जी आहे तर ती ठेवू शकतो. आपल्याकडे जर सांगायला झालं तर स्वयंपाकघरामध्ये कधीच या मूर्ती आपण स्थापित करत नाही. आपण आपल्या देवघरामध्येच अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीची स्थापना करतो. कारण बघा, जसं गाव बदलतं, जसं शहर बदलतं, जसा तशी भाषा बदलते, पद्धती बदलतात, वेगवेगळे सणवार कायमच्या करण्याची पद्धत बदलते, उपवासाच्या पद्धती बदलतात, तसंच ह्या गोष्टीसुद्धा बदलतात. आपल्याकडे सहसा किचनमध्ये किंवा हॉलमध्ये वगैरे फोटो जे आहेत तर ते ईशान्य दिशेला लावले जात नाही, कारण देवघरामध्ये माता अन्नपूर्णेची मूर्ती ठेवत असतो. अन्नपूर्णा मातेची नवीन मूर्ती जर तुम्हाला घ्यायची असेल, मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा, गुरुपुष्यामृत योग, तर अशा मुहूर्तावरती तुम्ही ही मूर्ती आवर्जून खरेदी करू शकता.
पण हे शक्य नसेल की मुहूर्तावरच मी करू शकत नाही आहे, या वारीच मी घेऊ शकत नाही, जेव्हा कधी तुम्ही जाल तेव्हा तुम्ही अन्नपूर्णा देवीची मूर्ती आणू शकता. पण त्या अन्नपूर्णा देवीची देवघरामध्ये स्थापना जी आहे तर ती मंगळवारी, शुक्रवारी किंवा पौर्णिमा, गुरुपुष्यामृत योग योग या योगावरतीच तुम्हाला करायची आहे. माता अन्नपूर्णेची मूर्ती घेताना ती भरीव असावी, तीन ते साडेतीन इंचांपेक्षा छोटी असावी. मोठ्या देवी देवतांच्या मूर्ती देवघरामध्ये ठेवू नये. जास्तीत जास्त सांगायचं झालं तर अगदी एक इंच कमी जी मूर्ती आहे तर ती माता अन्नपूर्णेची असावी किंवा कोणते देव असावेत. माता अन्नपूर्णेची मूर्ती तुम्ही पितळाची घेऊ शकता, पंचधातूची घेऊ शकता किंवा चांदीची सुद्धा घेऊ शकता, काही हरकत नाही. यापैकी तुमच्या म्हणजेच प्रत्येकाच्या आपल्या आपल्याला सामर्थ्यानुसार मूर्ती आपल्याला घ्यायची आहे. माता अन्नपूर्णेची मूर्ती घरी आणल्यानंतर मंगळवार, शुक्रवार किंवा पौर्णिमा किंवा गुरुपुष्यामृत योगाला तुम्ही अन्नपूर्णेची स्थापना केली तर मग अन्नपूर्णा देवी घ देवघरामध्ये ठेवताना इतर देवी देवता कसं आपण देवघरामध्ये वस्त्रावर ठेवतो, छोटे छोटे चौरंग असतात त्यावरती ठेवतो, पण अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची नसते. अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही कायम धान्यामध्ये ठेवायची असते आणि धान्यांमध्ये सुद्धा स्पेशली तांदूळ जे आहेत ना तर ते अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीखाली ठेवायचे असतात. कृतज्ञता प्रतीक म्हणून धान्य जे आहे तर ते अन माता अन्नपूर्णेच्या खाली ठेवतात. अन्नपूर्णा मातेच्या हातामध्ये एक पळी असते बघा, तर ही पळी त्या धान्यात बुडेल इतकं देवघरात अन्नपूर्णा माता जी आहे तर ती ठेवायची आहे. पळी आपल्याला रिकामी ठेवायची नसते. बरेच जण काय करतात की वाटी भरून प्लेट भरून तांदूळ ठेवतात आणि त्या तांदळाच्या वर अन्नपूर्णा माता जी आहे तर ती ठेवायची नाही, तर अन्नपूर्णा मातेच्या हातात जी पळी आहे तर तिथपर्यंत बुडेल अशा पद्धतीने आपल्याला ती तांदळामध्ये ठेवायची आहे. मध्यभागी तांदळामध्ये खोचून आपल्याला देवीची मूर्ती जी आहे तर ती वाटीमध्ये ठेवायची आहे किंवा जी प्लेट असेल त्यामध्ये आपल्याला ठेवायची आहे. अन्नपूर्णा मातेच्या खाली दुसरं धान्य ठेवू शकत नाही, कारण बघा गहू वगैरे ठेवायचे असतील तर तुम्ही ठेवू शकता, पण तांदूळ जे आहे तर ते शुक्राचे प्रतीक मानले जातात आणि शुक्र ग्रह जो आहे तर तो आपल्याला आयुष्यामध्ये लक्झरी लाईफ म्हणजेच सुख, समृद्धी, भौतिक सुख जे आपल्याला असतं तर ते आपल्याला शुक्र ग्रह देतो. आणि अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीखाली तांदूळ ठेवल्याने आपला शुक्र ग्रह कायम मजबूत राहतो, आपलं घर कायम धनधान्याने भरलेलं राहतं. म्हणून म्हटलं जातं की तांदूळ ठेवायचे, बाकी तुम्ही गहू वगैरे सुद्धा ठेवू शकतात. अन्नपूर्णाच्या मूर्तीखाली जे तांदूळ ठेवलेले असतात तर ते कोणत्याही मंगळवारी, शुक्रवारी, पौर्णिमेला तुम्ही बदलू शकतात. जसं की बघा माझं सांगायचं झालं तर मंगळवारी समजा मी तांदूळ ठेवले तर पुढच्या मंगळवारी मी बदलते आणि जर मंगळवारी बदलले नाही झालं तर शुक्रवारीसुद्धा मी बदलते किंवा पौर्णिमा पौर्णिमा नाही जमलं तर इतर ज्या दिवशी टाईम भेटेल त्या दिवशी आपण ते जे तांदूळ आहे तर ते बदलू शकतो.
अन्नपूर्णे देवीचा मंत्र जो आहे तर तो अशा पद्धतीने आहे. अन्नपूर्णा सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञान वैराग्य सिद्धार्थ भिक्षाम देहीच पार्वती. अन्नपूर्णा सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञान वैराग्य सिद्धार्थम भिक्षाम देहीच पार्वती हा मंत्र आहे. अन्नपूर्णा देवीचा मंत्र जे आहे तर ते तुम्ही घरामध्ये पठण करू शकता. देवघरामध्ये बघा, आपल्या उजव्या हाताला पायरीनुसार सांगायचं झालं तर दुसऱ्या पायरीला आपण नसेल तर तिसरी पायरी असेल जिथे तुम्ही ठेवत असाल, उजव्या हाताला गणपती बाप्पा असतात. गणपती बाप्पांच्या उजव्या हाताला बाळकृष्ण ठेवायचा आहे आणि बाळकृष्णाच्या उजव्या हाताला आपल्याला अन्नपूर्णा माता ठेवायची आहे आणि अन्नपूर्णा मातेच्या उजव्या हाताला महादेव ठेवायचे आहेत, म्हणजेच शिवलिंग ठेवायचं आहे आणि शिवलिंगाच्या नंतर कोणतीही मूर्ती साईडला ठेवायची नाही आहे, हे लक्षात ठेवा. त्यामुळे ज्या घरामध्ये अन्नपूर्णाच्या बाजूला बाळकृष्णाची मूर्ती ठेवलेली असते तर त्या घरामध्ये काय घडतं तर बघा, अन्नपूर्णा जी आहे तर ते माता पार्वतीचंच एक स्वरूप आहे आणि त्यानंतर बाळकृष्ण हे भगवान विष्णूंचे प्रतीक मानले जातात आणि भगवान विष्णू जे आहे तर ते माता पार्वतीला आपली बहीण मानतात आणि बहीण भाऊ एकत्र ज्यावेळेस आपण शेजारी शेजारी ठेवतो त्यावेळेस आपल्या घरामध्ये सुख शांती प्रेमाचे संबंध जे घरामध्ये आहेत तर ते टिकून राहतात. बहीण भावामधील प्रेमसुद्धा नेहमी टिकून राहतं. घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष जे आहेत तर ते तयार होत नाही. त्यामुळे नेहमी अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवत असताना उजव्या हाताला गणपती बाप्पा, त्यानंतर बाळकृष्ण आणि त्यानंतर आपल्याला अन्नपूर्णा देवीची मूर्ती आणि अन्नपूर्णा देवीच्या साईडला महादेव अशा पद्धतीनेच मांडणी जी आहे तर ती करायची असते. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओ. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये ओम अन्नपूर्णा देवे नमो नमः लिहायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.